नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विदर्भातील अत्यंत नावाजलेले, दूरदूरपर्यंत ख्याती असलेले श्री नाथ नंगे महाराज संस्थान विश्व मंदिर श्री क्षेत्र डव्हा याकडे जाणाऱ्या रोडची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून या रस्त्याकडे स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज आहे. ही मागणी घेऊन नाथ भक्त सुभाष शेषराव घुगे, भास्करराव देशमुख माजी तालुका
नमस्कार सर, तुमच्या मागण्या काय आहेत?
आम्ही सर्व नाथनंगे महाराज भक्तगण, विनोद घुगे, आमचे मित्र सुभाषराव घुगे, आमचे मित्र भास्करराव देशमुख, भागवत घुगे व आमचे मित्र विनोद देशमुख, आम्ही सर्वजण या मागणीसाठी बसलो आहे की आमचे नाथनंगे महाराजाचे मंदिर ते कमान हा रस्ता अतिशय गड्डे पडले व खराब दुरुस्तीचा असल्यामुळे हा रस्ता ताबडतोब शासनाने
शिवसेना प्रमुख, विनोद घुगे भूमिपुत्र शेतकरी संघटना तालुका प्रमुख, प्रमोद देशमुख नाथ भक्त, भगवान घुगे नाथ भक्त, गणेश देशमुख नाथ भक्त, भगवान डिगोळे नाथ भक्त यांनी दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून डव्हा फाटा येथे धरणे आंदोलन सुरू केले आहे. या रोडनी यात्रेनिमित्त लाखोच्या संख्येने भक्तगण महाप्रसादाचा लाभ व दर्शनासाठी भाविक भक्तांची वर्दळ असते.
चांगला करावा, त्याच्यावर एक कोट टाक डांबरचं कोट टाकावं.
कोणत्याही प्रकारची रखडलेल्या रोडवर अप्रिय घटना घडू नये म्हणून येत्या सोळा फेब्रुवारीला भव्य यात्रा भरते करिता लवकरात लवकर यांच्या मागणीकडे लक्ष देण्याची गरज आहे.
कारण आता इथून पुढे येणारी आठ दिवसावर येणारी ज यात्रा आहे, यात्रेत लाखो भक्त येणार आहेत आणि ही एक पंढरीच आहे आपल्या इकडली. तरी सर्व आमदार, खासदार तसेच सरकारी कर्मचारी यांच्या यामधील स सर्व अधिकारी यांनी याकडे लक्ष देण्यात यावे, जेणेकरून हा रस्ता अपघात होऊ नये व तसेच या अपघात झाल्याच्याने इथं अतिशय दुर्दैवी होत आहे.
ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
असे गेल्या वर्षी अप अपघात झाले हे आमच्या लक्षात आले. त्या कारणानं आम्ही जत्रेच्या पहिले उपोषण टाकले, जेणेकरून हा रस्ता अतिशय चांगला व्हावा व सर्वांचा याच्यापासून फायदा व्हावा, लोकांच्या जीवनदेहाची हानी होऊ नये व याकडे शासनाने स्वतःच लक्ष द्यावं होते, पण शासन लक्ष देत नाही. व तसेच खासदार आमदार उद्घाटनावर येतात जत्रेच्या निमित्तानं, पण त्याच्यानंतर ते कधी येत नाहीत किंवा कधी या नंगेबाबाच्या मंदिराकडे लक्ष देत नाहीत. या सर्वांनी लक्ष द्यावे आणि नंगेबाबाचा आशीर्वाद घ्यावा, हीच आमची विनंती आहे. इतकं बोलून आम्ही दोन शब्द संपवतो.
राम राम राम. या.